आज आपण Anumadhu Kitchen मध्ये मस्त चमचमीत dhaba style kaju masala किंवा kaju curry कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी झटपट घरातील साहित्यात घरगुती मसाल्यांमध्ये हा काजू मसाला बनवून तयार होतो. एकदा बनवला तर नेहमी अशाच पद्धतीने बनवाल. चला तर बनवूया काजू मसाला. सगळ्यात प्रथम गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. यात घालूया 1 चमचा साजूक तूप. तुम्ही तेल किंवा बटरही वापरू शकता. तूप हलकं वितळल्यावर इथे आपण 1 वाटी काजू, वजनी म्हणाल तर 100 ग्रॅम आणि नगाणी मोजले तर साधारण 30 ते 35 काजू घेतले आहेत. काजू कमी गॅसवर 2-3 मिनिटं हलक्याशा बदामी रंगावर मस्त कुरकुरीत तळून घ्यायचे. लक्षात घ्या, काजू फ्राय करताना गॅसची फ्लेम अजिबात फुल करायची नाही, कारण त्याचा वरून रंग बदलतो पण आतून ते कच्चे राहतात. तर इथे मी 2-3 मिनिटं कमी गॅसवर काजू फ्राय करून घेतले. आतून छान कुरकुरीत झालेत आणि हलकासा रंगही बदललाय. आता हे एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊ. आता कढईत 1 चमचा तेल टाकून यात 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतले ते घालूया. तर या भाजीसाठी आपण हॉटेल स्टाईल मसाला बनवतोय म्हणून कांदा परतत असताना कांद्याचा रंग अजिबात बदलू द्यायचा नाही. तर 2 मिनिटं इथे कांदा मी परतून घेतलाय, मस्त नरम झालाय. आता यामध्ये 1 हिरवी मिरची, 10-12 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे घालून परतून घेऊ. या भाजीला लसूण किंवा आलं जास्त घालायचं नाही, कारण त्याचा उग्र फ्लेवर या भाजीला येतो. 1 मिनिट लसूण, आलं, हिरवी मिरची आपण परतून घेतली. आता यामध्ये 2 मोठे टोमॅटो रफली चिरून घेतले ते घालूया. टोमॅटोतील बिया काढून टाकायच्या. आता यात 2-3 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यामुळे भाजीला खूप छान चव येते आणि टोमॅटोमुळे हॉटेलमध्ये जसं वाटण तयार करतात ना त्याच पद्धतीचे हे वाटण तयार होतं. तर इथे 2 मिनिटं आपण टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेतला. आता यात 20 ते 25 भिजवलेले काजू घालायचे. काजू रात्रभर साध्या पाण्यात भिजत ठेवले होते आणि जर तुम्हाला झटपट भाजी बनवायची असेल तर कोमट पाण्यात तासभर काजू भिजत ठेवा. या वाटणात भिजवलेले काजू आवर्जून घाला, यामुळे भाजीला रिच फ्लेवर येतो. आता काजू घातल्यावर 2 मिनिटं हे परतून घ्यायचं. 2 मिनिटांनंतर आपण यात एक सिक्रेट जिन्नस घालणार आहोत. तर 1 मोठा चमचा कस्तुरी मेथी घालायची. हॉटेलमध्ये ज्या भाज्या करतात किंवा वाटण करतात ना त्यामध्ये कस्तुरी मेथी आवर्जून वापरली जाते, त्यामुळे ढाबा स्टाईल मस्त हॉटेल स्टाईल चव या भाजीला येते. कस्तुरी मेथी घातल्यावर 1 मिनिट परतून घ्यायचं व गॅस बंद करून मसाले थंड करून घ्यायचे. साधारण 10 मिनिटात मसाले थंड झाले. आता याचं स्मूथ असं पाणी न घालता एकदम बारीक वाटण करून घ्यायचे. टोमॅटोमुळे वाटणाला पाणी सुटतं म्हणून पाण्याची गरज पडत नाही. आता त्याच कढईत 2-3 चमचे तेल गरम करून घेऊ.
हलकं फुलकं तेल गरम झाल्यावर यात 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि 1 चमचा लाल तिखट घालायचं. काश्मीरी मिरची पावडरमुळे भाजीला रंग चव छान येते. मिनिटभर तेलात मसाले परतून घेतला. मिनिटभर तेलात मसाला परतून घेतला की भाजीला रंगही छान येतो. आता यात तयार वाटण घालून परतून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता मसाला तेलात परतल्यामुळे वाटणाला छान तरी आली आहे. आता 2 मिनिटं हे वाटण चांगलं परतून घ्यायचं. मग यात चिमूटभर हिंग, 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा गरम मसाला घालायचा. मसाले या वाटणामध्ये चांगले परतून घ्यायचे. थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालत आहे. वाटणाला छान तेल सुटलंय. आता तुम्हाला जेवढी पातळ घट्ट ग्रेव्ही हवी असेल ना त्याप्रमाणे यात पाणी घालायचं. तर ग्लासभर यात मी पाणी घातलं. आता तुम्हाला जरी हा रस्सा पातळ वाटला तर शिजल्यावर घट्ट होतो. तर ग्रेव्हीला छान उकळी आले, यात चवीनुसार मीठ घालायचं. आता यामध्ये मगाशी तळून ठेवलेले kaju होते ना, यातील अर्धे kaju आपण यात घालणार आहोत आणि अर्धे kaju सजवण्यासाठी वापरणार आहोत, कारण चव जितकी महत्त्वाची तितकंच दिसणं महत्त्वाचं आहे. आता झाकण ठेवून कमी गॅसवर 2 मिनिटं याला वाफवून घ्यायचं. साधारण 2 मिनिटांनंतर झाकण काढून बघू. भाजीला छान घट्टपणा आलाय. आता यात 2-3 चमचे दुधाची साय फेटून घालायची. ढाब्यामध्ये किंवा हॉटेलमध्ये क्रीम घातली जाते, पण आपण फ्रेश मलाईचा वापर केलाय, यामुळे छान क्रीमी फ्लेवर या काजू मसाल्याला येतो. 1 मिनिट भाजी शिजवून घेतल्यावर सगळ्यात शेवटी यात 1 चमचा बटर आणि एक खास मसाला 1 चमचा किचन किंग मसाला घालायचा. यामुळे भाजी छान चवीची हॉटेलसारखी किंवा ढाब्यासारखी लागते. आता 1 मिनिटभर भाजी छान उकळून घ्यायची. मग यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गॅस बंद करायचा आणि गरमागरम भाजी सर्व करायची. तयार झाला मस्त चमचमीत dhaba style kaju masala. तुम्ही हा काजू मसाला रोटी, नान, फुलका, चपाती, पुरी, भातासोबत खाऊ शकता. एक नंबर लागतो. भाजी सजवण्यासाठी मगाशी तळलेले kaju वरून ठेवायचे, म्हणजे भाजी चवीला जितकी छान झाली आहे ना तितकीच दिसायलाही छान दिसते. तर तुम्हीही अशा पद्धतीने काजू मसाला एकदा नक्कीच बनवून पहा, सर्वांनाच खूप आवडेल. एकदा बनवला तर नेहमीच अशा पद्धतीने बनवाल. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.